हो मी इकडे पुण्याला आलोय कसपाटेंकडे बस हे बघा बोलून बोलून वडील आहेत कसपट बोल हा नमस्ते मी देवेंद्र बोलतोय आम्ही सगळे आहोत आपल्या पाठीशी आपण काळजी करू नका सगळी फार कठीण परिस्थिती आपल्यावर आली आहे पण बिलकुल आम्ही सरकार पोलीस सगळे आपल्या पाठीशी आहोत बिलकुल काळजी करू नका हो सर आणि अशा लोकांना धडा शिकवल्याशिवाय आपण शांत बसणार हो नाही फार वाईट वाटले बिलकुल यांना सोडायचं नाही आपण समज द्या साहेब चांगले तर नाही माझ्या मुलीला न्याय द्या साहेब नक्की नक्की न्याय देऊ आपण काय काळजी करू काय नक्की न्याय देऊ आणि जे जे करायचं जे जे करता येईल कडक जे करता येईल कठोरात कठोर करता येईल ते करू आपण काळजी करू साहेब एक वेळात सांगा ना सरकारी वकील रोहित सरकारी वकील रोहित कावेडिया सरांना एक आपण केलं तर मला बरोबर राजेश कावेडिया राजेश कावेडिया ठीक आहे जे चांगले तर तुम्ही म्हणाल त्यांना करून दादांकडे आम्ही कसं केलं अजित दादांनाही ते सगळं आपण केलं हो हो त्यांच्यावर मोका मोका अंतर्गत कारवाई कर मोका कसा लागेल बघा मी तुम्हाला सांगतो कायद्यात जे बसेल ते सगळं कठोर जे बसेल ते करू कायद्यामध्ये आणि तुम्ही सांगाल तो वकील करू शकतो हो सर राजेश कावेडिया राजेश ठीक ठीक हो तुम्ही गिरीश भाऊ तुम्हाला नाव देऊन द्या हो मी ते घेऊन घेतो नाव करून घेतो करून देतो ठीक आहे ठीक आहे ओके